नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजची अगदी महत्त्वाची आणि नवीन अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आपला संपाचा एकविसावा दिवस आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे भगिनींनो की एकवीस दिवस होऊन गेले, पण शासनाने आपल्या बाजूने कुठलाही विचार न करता, आपल्याशी कुठल्याही प्रकारची चर्चा न करता उलट आपल्या विरुद्ध म्हणजे आपला संप कसा मोडकळीत आणता येईल, कशा पद्धतीने फोडता येईल, आपण कशा पद्धतीने घाबरून अंगणवाडी केंद्रावर हजर होऊ, ही पर्यायी व्यवस्था करण्याचा प्रयत्न आपल्या माननीय जे आयुक्त आहेत रुबल अग्रवाल मॅडम यांनी केला. आणि त्याच पद्धतीने त्यांनी बावीस डिसेंबरच्या याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लेटर पारित केलं, त्याच्यामध्ये त्यांनी अंगणवाडी केंद्रातील जो आहार वाटप केला जातो, मुलांचा आहार थांबू नये म्हणून जर आपण पाहिलं तर त्यांनी त्याच्यासाठी आशा वर्कर, त्याच पद्धतीने ग्रामपंचायतमार्फत बचत गट, तर ह्या पद्धतीने त्यांनी नि हे केलं की ते लोक आहार वाटप करतील अशा पद्धतीने त्यांनी नियोजन ठरवलं. परंतु भगिनींनो, आता आपण सगळ्या भगिनींनी एक गोष्ट लक्षात ठेवा की आशा वर्कर यांच्या संघटनेने देखील म्हणजे आपल्या पाठिंबा दिलेला आहे की ते कुठल्याही प्रकारचा आहार वाटप करणार नाहीत आणि त्यांचा आपल्या जो संप चालू आहे किंवा आपल्या ज्या रास्त मागण्यांसाठी आपण संप ठाम आहोत तर ते आपल्या पाठीशी आहेत. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांनी स्पष्टपणे नकार दिलेला आहे, कुठल्याही प्रकारची आशा वर्कर किंवा गटप्रवर्तक हे काम करणार नाही असं त्यांच्या युनियनने स्पष्ट म्हटलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं लेटर हे पारित झालेले बहुतेक आपल्याला ग्रुपवर देखील आलेलं असेल. परंतु भगिनींनो, लक्षात ठेवा की आपल्याला हा पाठिंबा यांनी मिळवला तर असाच पाठिंबा आपल्याला आता गावात प्रत्येक भगिनींना मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल की आपण प्रत्येकाने ग्रामपंचायतमध्ये सगळ्या भगिनींनी मिळून प्रत्येक गावात दोन अंगणवाडी असतील, तीन असतील, एक असेल, सेविका मदतनीस सगळं मिळून जा आणि तिथं ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जाऊन त्यांना आपली बाजू पटवा. आपण प्रॉपर त्या गावातले रहिवासी आहोत तर त्यांना समजावून सांगा, पालकांनाही सांगा की आपण ह्या संपामध्ये उतरण्याचं कारण काय आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपली मानधन तर ही आहेच, पण दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या मुलांना देखील चांगला आणि दर्जेदार आहार मिळावा याच्यासाठी देखील आपल्या मागणी आहे, हे पटवून सांगा आणि त्यांना देखील आपली आपलं महत्त्व समजवा आणि आपल्या बाजूने करा, जेणेकरून शासन कि कुठल्याही पद्धतीने आपला संप फोडण्याचा प्रयत्न करेल. किती केलं मुळात हे जे त्यांचं काम चालू आहे किंवा हे जे शासन या पद्धतीनं लेटर काढून अशा पद्धतीने काम देण्याचा प्रयत्न करत आहे, मुळात ह्या कामात पारदर्शकपणा राहणारच नाही, हे काम योग्यरित्या होणारच नाही. जे काम आपण करतो ना ते काम कोणीच करू शकणार नाही, परंतु आपल्याला घाबरवण्यासाठी आणि आपला संप फोडण्यासाठी हा सगळा प प्रयत्न चालू आहे. तर भगिनींनो, सगळ्यांनी लक्षात ठेवा, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच सांगू इच्छिते की आपल्याला जसा आशा वर्करांचा पाठिंबा मिळाला त्यांच्या युनियनने ज्या पद्धतीने आपल्याला पाठिंबा दिला त्याच पद्धतीने आपल्याला आता ग्रामपंचायतचा देखील पाठिंबा कसा मिळेल ही जबाबदारी आपण प्रत्येकाने व्यक्तिशः घ्या. नक्कीच आपल्याला यश येईल. घाबरू नका, नवीन असतील जुने असतील, एकमेकींनी एक संघ राहा आणि आता हीच गरज आहे. यासाठी सगळ्या युनियन देखील आता एकत्र आलेल्या आहेत. कृती समितीने देखील पाठिंबा दिलेला आहे, त्याच्यामुळे आयटक कृती समिती सगळे एकत्र मिळून काम करतायत. तर भगिनींनो, आपल्याला अशा पद्धतीने हे काम करायचं आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्या युनियनने काही ठराविक संप कालावधीमध्ये काही आंदोलन, आता हे झाल्यानंतर आपल्याला आंदोलनाची आपली दिशा असेल तर या आंदोलनामध्ये शंभर टक्के सहभागी व्हा. सव्वीस डिसेंबर सत्तावीस डिसेंबर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आता आपले आंदोलनं सुरू होतील. तर कृपा करून घरी राहू नका, सगळ्यांनी आंदोलनामध्ये सहभागी व्हा. आपल्याला युनियनला शंभर टक्के तुम्हाला सहकार्य करायचं आहे. युनियन ही स्वतःसाठी नाही तर आपल्यासाठी लढत आहे. म्हणून युनियन जे जे आपल्याला आंदोलनाची दिशा दाखवेल, ज्या ज्या पद्धतीने आपल्याला आंदोलन करण्यासाठी बोलवलं जाईल तिथे कृपा करून कोणी घरी न राहता कृपया सगळ्यांनी घराच्या बाहेर निघा, आपली एकजूट दाखवा. प्रत्येक ठिकाणी जोरदार आंदोलन होऊ द्या, प्रत्येक जिल्हा पातळीवर असेल, तालुका पातळीवर असेल, तर अगदी सगळ्यांनी एकजुटीने ताकदीनिशी दोन लाखच्या वर आपल्या भगिनी आहेत, सगळ्याच्या सगळ्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जेवढ्या असतील, अगदी कुठल्याही कानाकोपऱ्यातल्या असतील, सगळ्यांनी निघा. आणि हे जे युनियनने संप काळामध्ये आपल्याला आता जे आपलं सव्वीस म्हणजे उद्यापासून आपली जी दिशा ठरलेली आहे आंदोलनाची, तर त्या दिशेनुसार आपण प्रत्येकाने त्याच्यात सहभाग घ्या. आणि अशा पद्धतीने जर आपले जोरदार आंदोलनं झाले तर शासनाला आपण भागच पाडू की आपल्याला ज्या आपल्या मागण्या आहेत त्या मान्य केल्याशिवाय आपण मागे राहणार नाही, पण हे आपल्याला घरात बसून शक्य होणार नाही. म्हणून सगळ्या भगिनींना हात जोडून विनंती करते, भगिनींनो चला उठा आणि आता संघर्षाला तयार राहा. लढाचं स्वरूप हे मोठं करा, ते स्वरूप तीव्र करण्यासाठी आता घरात बसून होणार नाही, तर तुम्हाला आता मैदानात उतरायचं आहे. तर तुम्हाला जिथं जिथं ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आंदोलनासाठी बोलवलं जाईल, हे मी वारंवार सांगते, सांगण्याची गरज पडते, कारण आपल्या अजूनही काही भगिनी अगदी आनंदात घरात आहेत. कोणाचं लग्न कार्य चालू आहे, कोणाचं घराचं काम काढलेलं आहे, कोण आजारी आहे, कोण काय, हे कारणं सांगून सांगून माझ्या भगिनी मस्त घरात आहेत. ज्या बाकीच्या युद्धावर ज्या लढायला जातात त्या लढतायत आणि बाकीच्या मस्त घरात आहेत. तर भगिनींना असं करू नका, सगळ्यांनी जा, सगळ्यांसाठी आहे. जर वाढलं तर सगळ्यांचं वाढणार आहे, म्हणून ज्या जातात त्या जातात. आणि नुसतं युनियनला तुम्ही युनियनची तुम्ही फी देत असाल, युनियनचा तुम्ही लढा देत लढा निधी देऊन मोकळे होत असाल तर असं करू नका. सगळेच जण निधी देतात, सगळेच जण हे करतात, तरी पण ते संपाच्या ठिकाणी आंदोलनाच्या ठिकाणी हजर राहतात. मग आपण का बरं घरी राहतो? नुसतं निधी दिला म्हणजे आपलं अंगणवाडी सेविकांचं मदतनीस ताईचं काम संपत नाही. तर मी सगळ्या तिघी जे आपले घटक आहेत, सेविका अंगणवाडी सेविका असतील, मिनी सेविका असतील आणि मदतनीस ताई असतील, तर सगळ्यांनाच सांगते की भगिनींनो, आता मात्र घरात राहू नका. आंदोलनाची दिशा ठरलेली आहे, त्या पद्धतीनं तुम्ही सगळ्यांनी एकजूट करा. विशेषतः जळगाव जिल्ह्यातील माझ्या, मी ज्या जिल्ह्यात राहते, तर माझ्या खानदेशमधील जळगाव जिल्ह्यातील माझ्या सगळ्या भगिनींना आव्हान असेल की उद्या जळगाव जिल्ह्यामध्ये आपलं जे आंदोलन ठरलेलं आहे पहिलं सव्वीस तारखेचं, उद्यापासून सुरुवात होते, तर त्या आंदोलनाला शंभर टक्के उपस्थिती द्या. कुणीही घरी राहू नका. तुम्हाला कितीही अडचण असेल तरी भगिनींनो निघा, आंदोलन यशस्वी करा. एवढंच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.